महाराष्ट्रामध्ये काल जवळजवळ तीन चार कंपन्यांचे ओपिनियन पोल आले आणि ह्या ओपिनियन पोलनुसार जर आपण बघितलं तर अख्ख्या सबंध भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला साधारणतः तीनशे पन्नास ते तीनशे नव्वदच्या आसपास जागा हे सगळे सर्वे दाखवतात. पण महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सगळेच सर्वे असे सांगतात का महाराष्ट्रामध्ये मोदी लहर नाही, महाराष्ट्रामध्ये मोदीची गॅरंटी चालणार नाही, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेचं पार एकदम दिवाळ निघालेलं आहे आणि अजित पवारला तर भला मोठा भोपळा भेटलेला आहे, असं सगळेच सर्वे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सांगतात आणि हे तुम्ही सुद्धा मान्य कराल. आता बघा मित्रांनो, पहिली गोष्ट अशी राहते का हे जे ओपिनियन पोल आहेत तर हे ओपिनियन पोल निवडणूक आचारसंहिता चालू असताना हे दाखवले जाऊ शकतात का? आतापर्यंत बघा, आतापर्यंतचा जर इथून पाठीमागचा जर निवडणूक आयोगाच्या निवडणूक आचारसंहितेचा जर आपण विचार केला तर असं होतं की ज्या दिवशी कुठल्याही म्हणजे लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा होते त्याच मिनिटापासून निवडणूक आचारसंहिता लागू होते. पण ह्या वेळेस निवडणूक आयोगानं थोडासा दिलाय, थोडासा एक्सक्यूज दिलाय. तो असा आहे का म्हणजे जे पहिल्या टप्प्यातलं मतदान म्हणजे पहिल्या टप्प्यातलं मतदान आपल्याकडं एकोणावीस तारखेला पहिल्या टप्प्यातलं मतदान चालू होतं. शेवटच्या टप्प्यातलं मतदान आपल्याकडं आहे एक जूनला. तर ह्या दरम्यान फक्त तुम्ही तुमचे ओपिनियन पोल देऊ शकत नाही. तर म्हणजे तुम्ही एकोणावीस तारखेच्या आधीपर्यंत तुम्ही ओपिनियन पोल देऊ शकता आणि त्याच्यानंतर तुमचं एक जूनचं जे शेवटच्या टप्प्यातलं मतदान आहे ते झाल्यानंतर तुम्ही एक्झिट पोल देऊ शकता. आता मित्रांनो बघा, तर याच्यामध्ये दोघांमध्ये फरक असा असतो का ओपिनियन पोल हे मतदानाच्या आधी घेतलेले जातात आणि आपण एक्झिट पोल म्हणतो तर ते लोकांनी मतदान केल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रियांवरती अवलंबून असतात. आता हे एक्झिट पोल आणि ओपिनियन पोल मित्रांनो आपण खरोखर मानायचे का? आता तसं जर बघितलं मित्रांनो बघा, हे कुठलेही पोल जे असतात ना, कुठलेही ओपिनियन पोल हे शंभर टक्के खरे नसतात. पण आतापर्यंतचा अनुभव असा आहे का ते दिशादर्शक असतात. म्हणजे कसं, आता बघा, आपण जर एखाद्या घरी पाहुणे गेलो, दोन चार पोरं असतात, आपण म्हणतो कसा पोरगा, कसा आहे अभ्यासामध्ये, कच्चा आहे पक्का आहे, हो किती टक्केपर्यंत मार्क पाडू शकतो. घरचे सांगतात आहे सुमार आहे, कोणी म्हणतं आहे सतरा ऐंशी टक्के पाडतो, कोणी म्हणतो ऐंशी नऊ टक्के पाडतो. म्हणजे आता जर समजा आपण ढोबळमाने विचारलं तर लोक सांगतात बाबा हा पोरगा म्हणजे आपण म्हणूया मठ्ठा आहे, थोडा हुशार आहे, अति हुशार आहे, तर ते आपल्याला कळतं. आणि तसंच मित्रांनो आता जर आपण बघितलं तर काल जेवढेही ओपिनियन पोल आले तर ते सगळे सांगतात का जवळजवळ साडेतीनशे ते तीनशे नव्वदच्या आसपास जागा ह्या अख्ख्या भारतामध्ये म्हणजे सबंध भारतामध्ये ह्या भारतीय जनता पार्टीला भेटतील.
आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सगळे सर्वे असं सांगतात की जवळजवळ साधारणतः पंचवीस ते तीस जागा ह्या महायुतीला भेटतील आणि आणखीन वीस ते पंचवीस जागा ह्या महाविकास आघाडीला भेटतील. आणि ह्या सगळ्या पक्षांचं एकमत असं आहे का अजित पवारचा एकदम बरोबर कार्यक्रम होणार आहे, गेम होणार आहे, तर म्हणजे झिरो जागा भेटणार आहे. आणि एकनाथ शिंदेच्या ज्या जागा आहेत त्या तीन जागा भेटणार आहे असे सगळे सर्वे सांगतात. मग आता प्रश्न असा आहे बघा मित्रांनो, आता जे काय मोदीची गॅरंटी आपण बघा पहिल्यांदा, अरे म्हणजे निवडणूक आचारसंहिता लागू व्हायच्या आधीपासून फार डोकं जाम केलं होतं, मोदी की गॅरंटी, पा काही झालं का मोदी की गॅरंटी सारख्या जाहिरात होत्या, बरं झालं त्या निवडणुका बरं झाल्या, एकदाच्या डिक्लेअर झाल्या आणि ते डोकं दुखी बंद झाली. आणि त्याच्यानंतर मग आता एवढ्या काही जाहिरात येत नाहीत. पण आता ही मोदीची गॅरंटी महाराष्ट्रात चालणार का? तर महाराष्ट्रातले सगळे ओपिनियन पोलचा जर आपण जर विचार केला तर ती गॅरंटी महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारची मोदी लहर नाही. कालचंच उदाहरण घ्या, काल नवनीत राणांनी काल तिच्या प्रचारामध्ये सांगितलं का लई मोदी लहर आहे, मोदीची भली मोठी महाराष्ट्रामध्ये चांगली हवा आहे, तर तुम्ही हे गृहीत धरू नका आणि तुम्ही तुमच्या कामाला लागा. म्हणजे नवनीत राणाला सुद्धा माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मोदीची गॅरंटी नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण बघा, म्हणजे पंधरा लाख रुपये तुम्हाला आले नाही आले, अच्छे दिन आले नाही आले, पेट्रोलचे भाव कमी झाले नाही झाले, गॅसचे भाव कमी झाले नाही झाले, शेतीमालाला योग्य भाव तुम्हाला भेटला नाही भेटला, आणि मग सांगा कसे अच्छे दिन आले. पण गरिबांची गरिबी कमी झाली नाही. उलट दोन हजार चौदा साली चौतीस करोड लोकांना, म्हणजे चौतीस करोड लोक ही गरिबी रे-, गरिबीच्या रेषेखाली होते, आता ते जवळजवळ पंच्याऐंशी करोडपर्यंत गेलेले आहेत. तर म्हणजे, म्हणजे तुमची गरिबी वाढलेली आहे. परत शिक्षण मोफत आहे का? काहीच मोफत नाही आहे. आणि म्हणजे सामान्य माणूस वैतागलाय. रोजगार आहे, रोजगार नाही आहे, कारखाने नवीन आलेत, उद्योगधंदे आले, तसं काही दिसत नाही आहे. तर मग, तर मग मोदीची गॅरंटी आणि मोदीची लहर कशी असणार? आता बघा, म्हणजे सबंध देशापेक्षा महाराष्ट्रामधला मतदार जो आहे ना, तो मतदार सुज्ञ आहे, तो विचार करून मत देतो. बाकीच्यांसारखं नाही, कसं मेंढरासारखं एक मेंढरू चाललं का सगळे त्याच्या मागं चालले. आपल्याला माहिती आहे बघा, रस्त्याने चालताना चालताना जर आपण बघितलं एखाद्या मेंढ्यांचा कळप असला, एका मेंढीनं जर असं खाली मुंडकं घालून असा रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला, बाकीच्या एक सुद्धा मेंढ्या बघणार नाही का रस्त्यानं गाडी येते का गाडी जाते. तर अशी अवस्था महाराष्ट्रामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये असं वाटलं होतं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना असं वाटलं होतं का एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आपण राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदीची आपण फाईट दाखवू, पण महाराष्ट्रामध्ये जी काय फाईट होते ती मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, मोदी विरुद्ध शरद पवार अशीच फाईट महाराष्ट्रामध्ये होत आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे का एकनाथ शिंदेचं काय होणार?
आता एकनाथ शिंदेचं बघा, काल परवापर्यंत भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते सांगत होते का येणारी विधानसभा जी आहे ती आम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढणार आहे. पण जर लोकसभेला खरंच एकनाथ शिंदेला तीन जागा जर भेटल्या तर एकनाथ शिंदेचा पत्ता कट भारतीय जनता पार्टी करणार. जसं त्यांच्या आत्ता असलेल्या खासदारांचा पत्ता कट केलाय तसाच एकनाथ शिंदेचा सुद्धा पत्ता कट होणार आहे. आणि एकनाथ शिंदेची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती आपण म्हणूया त्यांचीवाली किंमत असेल किंवा आपल्या गावठी भाषेमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेची किती अवकात आहे ते ह्या लोकसभेच्या निवडणुका दाखवणार आहे. अजित पवारांचं तर कळणारच आहे. तर मग ह्या एकनाथ शिंदेचा असं जर आपण बघितलं बघा, ठाणे हा एकनाथ शिंदेचा ते म्हणतात आमचा गड आहे आणि तिथे सुद्धा अजून तिकीट वाटप जाहीर झालेलं नाही. अजून महायुतीचं दहा जागेंचं तिकीट वाटप जाहीर झालेलं नाही, तरी सुद्धा हे काही सर्वेने आज सांगितलं बघा, नाशिकची जागा सर्वे सांगतात महायुतीला भेटणार, पण तिकीट वाटप कुठं झालंय? रत्नागिरीची जागा अजून तिकीट वाटप झालेलं नाहीये, अजून छत्रपती संभाजीनगरची जागा अजून कोणाला तिकीट भेटलेलं नाही, तरी पण सर्वे काही सांगतात त्या जागा भाजपला भेटणार आहे. म्हणजे अजून सुद्धा ह्या जागेमध्ये मित्रांनो भला मोठा उलटफेर होऊ शकतो. मग आता प्रश्न असा असतो का महाराष्ट्रामध्ये मोदी लहर किंवा मोदी गॅरंटी आहे का? त्याचं सरळ सरळ उत्तर असं आहे नाही. आता बघा, आता जो सगळे सर्वे सांगतात गुजरातमध्ये जवळजवळ सव्वीसच्या सव्वीस जागा ह्या भाजप जिंकणार आणि मध्य प्रदेशमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा भाजप जिंकणार, पण महाराष्ट्रामध्ये तसं होत नाही. महाराष्ट्रामध्ये बघा, जर एकंदरीत मागच्या वेळेस विचार केला तर भाजपा आणि शिवसेना त्यावेळेस दोन्ही पक्ष एकत्र होते आणि एक्केचाळीस जागा त्यांना भेटल्या होत्या. आत्ता फक्त सर्वे पंचवीस ते तीस जागा दाखवतंय, म्हणजे जवळजवळ सोळा ते कमीत कमी बघा कमीत कमी बारा ते सोळा जागेंचं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं नुकसान आहे. मग प्रश्न असा राहतो बघा का मग भारतीय जनता पार्टीने शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी पक्ष फोडून काय कमवलं? तर त्याचं उत्तर आहे काहीच कमवलं नाही. का उलट जर भारतीय जनता पार्टी जर पाच वर्ष विरोधामध्ये बसली असती तर त्यांना महाराष्ट्रामध्ये एवढा रोषाचा सामना करावा लागला नसता आणि ह्या पाच वर्षानंतर ते त्यांच्या स्वबळावरती म्हणजे त्यांच्या जीवावरतीच महाराष्ट्रामधल्या लोकसभा निवडणुका त्यांना लढता आल्या असत्या. आणि आता येणाऱ्या विधानसभा सुद्धा खूप अवघड जाणार आहे, कारण आता जो घोळ आत्ताच त्यांच्यावाला लोकसभेच्या तिकीट वाटपामध्ये होतोय त्याच्यापेक्षा महाघोळ हा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या तिकीट वाटपामध्ये होणार आहे. मग असा प्रश्न निर्माण होतो का मग भारतीय जनता पार्टीने पक्ष फोडून कमावलं काय, एकनाथ शिंदेचं होणार काय, नंतर अजित पवारांचं होणार काय आणि नरेंद्र मोदीची लहर ही खरंच महाराष्ट्रामध्ये आहे का नाही? तर हे सगळे प्रश्न मित्रांनो मला पण पडले, तुम्हाला पण पडले असतील. आत्ता तरी त्याचं उत्तर असं आहे मित्रांनो का एकनाथ शिंदेने काही कमवलं नाही आणि त्याच्यानंतर अजित पवारांनी स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीची कुठल्याही प्रकारची लहर म्हणा किंवा हवा म्हणा किंवा मोदी गॅरंटी नाही. पण आता मित्रांनो, आपल्या प्रश्नांची जी सटीक उत्तर आहेत ना, ती सटीक उत्तरं आपल्याला कधी भेटणार आहेत? ती आपल्याला चार जूनला भेटणार आहेत. तोपर्यंत आपण थांबायला पाहिजे. आणि हा मित्रांनो, जर आपलं याविषयी जर काही मत असेल तर आपण ते मित्रांनो सुसंस्कृत भाषेमध्ये कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायला म्हणजे शेअर करायला बिलकुल मित्र बिलकुल विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.